आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. मात्र महायुतीला अजून देखील उमेदवार सापडत नाही, अशी टीका पत्रकार परिषदेत अंबादास दानवे यांनी केली आहे.
महायुतीला उमेदवार सुद्धा सापडेना. पहिली गोष्ट, या महाराष्ट्रात 7 जागा अशा आहे की महायुतीमध्ये कोण लढणार. आणि आता मी नाही बोलत आहे, छगन भुजबळांची कालची प्रतिक्रिया तुम्हीच बघा, किती उद्वेगानं ते बोललेले आहे की किमान 19 तारखेपर्यंत तरी उमेदवार, 20 तारखेपर्यंत तरी उमेदवार जाहीर करा, अशा प्रकारची भूमिका छगन भुजबळांसारख्या एक ज्येष्ठ नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे ज्या दिवशी निवडणूक आहे त्याच्या आधी तरी उमेदवार जाहीर करा. उलट आमचे 48च्या 48 जवळपास सगळे उमेदवार ठरले, प्रचाराला लागले, प्रचाराच्या एक एक दोन दोन फेऱ्या आमच्या पूर्ण झालेल्या आहे आणि महाविकास आघाडी प्रचारात तर पुढे आहे आणि जागा जिंकण्यात सुद्धा या महाराष्ट्रात पुढे राहणार आहे. यांना महायुतीला दररोज नरेंद्र मोदी आणि अमित शहांना या महाराष्ट्रात आणावं लागतंय. वाटतं याच्यातच आमचं महाविकास आघाडीचं यश सामावलेलं आहे. कारण दररोज तेच भाषण, त्याच भूमिका, तीच मस्ती, तेच आपले खोटारडं बोलणं, हे सगळं चालू आहे. त्यामुळे जनता याला भुलणार नाही. आज या महाराष्ट्रात 7 जागा कोण लढणार आणि कोण उमेदवार हे सुद्धा महायुती जाहीर करू शकलेली नाही. त्याच्या उलट काल अजितदादांचं वक्तव्य जर बघितलं तर खरं तर निवडणूक आयोग झोपलेला आहे का, हा माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे की बटन दाबा आणि निधी घ्या हे प्रलोभन नाही आहे. तर हीच गोष्ट कोणी विरोधी पक्षाच्या लोकांनी केली असते तर आत्ता पण निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल केला असता. तिकडे रणजित सुरजेवाला जे आहेत काँग्रेसचे नेते, काय बोलले, काहीच बोलले नाही हेमा मालिनीविषयी, विशेष काहीच बोलले नाही, पण त्यांना 2 दिवस प्रचाराला बंदी. जर राज्याचे अर्थमंत्री बटन दाबा आणि निधी घ्या म्हणजे हा धंदा आहे का, हा व्यवसाय आहे का, निवडणूक का लोकशाहीची प्रक्रिया आहे? आणि म्हणून निवडणूक आयोग सुद्धा झोपलेला आहे का, अशा प्रकारचा प्रश्न आमचा निश्चित या निवडणूक आयोगाला आहे. निवडणूक आयोगाचं फक्त विरोधी पक्षाकडे, राहुल गांधीचं हेलिकॉप्टर चेक करणार, रणजित सुरजेवालाला बंदी करणार. अरे हे झोपलेले आहे का तुम्ही? राज्याचे अर्थमंत्रीच अशा पद्धतीनं प्रलोभन देतात, म्हणून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निवडणूक आचारसंहितेचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.